राज्यातील आदिवासी कोळी समाजाच्या बांधवांना जात वैधता प्रमाणपत्र, जात पडताळणी प्रमाणपत्र सुलभ पद्धतीने मिळावे या विविध मागण्यांसाठी जळगाव जिल्ह्यातील आदिवासी कोळी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तब्बल 26 दिवस आमरण उपोषण करण्यात आले होते. यावेळी जळगाव जिल्ह्यातील तीनही मंत्री यांच्यासह खासदार, आमदारांनी आंदोलनस्थळी भेट दिली होती. तसेच मंत्री गुलाबराव पाटील यांनी शासनाच्या वतीने मागण्या सोडवण्याचे आश्वासन देत आदिवासी समाजाचे उपोषण सोडवले होते. मात्र त्यानंतरही आदिवासी कोळी समाजाच्या कुठल्याही मागण्यांची यावेळी शासनाने पूर्तता केली नसून आज आदिवासी कोळी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण अन्नत्याग आंदोलन या प्रसंगी सुरू केले आहे. आदिवासी कोळी समाजाच्या बांधवांना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसून मंडप टाकून आंदोलनात करण्यास जिल्हा प्रशासनाने परवानगी नाकारण्यात आली असून प्रशासनाकडून परवानगी नाकारण्यात आल्यानंतरही आक्रमक झालेल्या आदिवासी कोळी समाज बांधवांनी मंडप न टाकता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चक्क जमिनीवर बसून आमरण अन्नत्याग उपोषणाला सुरुवात केली आहे. जिल्हा प्रशासन राजकीय दबावाखाली काम करत असून त्यामुळेच आम्हाला जमिनीवर बसण्याची वेळ असून या मंत्र्यांना सुद्धा आम्ही मातीत मिळवल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत आमच्या हातात जातीचे प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत जीव जरी गेला तरी मागे हटणार नाही, असा पवित्रा कोळी समाज बांधवांनी या प्रसंगी घेतला आहे. या संदर्भात आंदोलनकर्ते पुंडलिक सोनवणे, भाऊसाहेब सोनवणे यांच्यासह पदाधिकारी नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
पासून कोळी समाजाचं या ठिकाणी आमरण उपोषण करण्यात येत आहे, काय नेमकं?
मागील 2 महिन्यापूर्वी आम्ही ज्यावेळेस उपोषणाला स्थगिती दिली त्यावेळेस जे शासन आणि प्रशासनाने आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही आम्हाला 2 महिन्याचा टाईम द्या. आम्ही 2 महिन्याचा अल्टिमेट दिलं त्यांना आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्ही 2 महिन्यामध्ये तुमचे सर्व ज्या मागण्या आहेत अनुसूचित जमाती टोकरेकोडीच्या त्या आम्ही सरसकट टोकरेकोडीचं सर्टिफिकेट देऊ. पण त्यांनी आज 2 महिने उलटले तरी कुठल्याही प्रकारच्या आमच्या मागण्या मान्य नाही केल्या आहे. आज आम्ही या ठिकाणी जमलो. आम्ही 27 डिसेंबर रोजी महाशय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं. त्याचप्रमाणे महापालिका या सर्वांकडनं आम्ही रीतसर परवानगी घेतली. त्यानंतर आम्हाला काल सांगण्यात आलं की तुमच्या आम्ही सर्व परवानग्या रद्द केल्या आहेत. आपल्या देशामध्ये जे संविधानामध्ये लिहिलेलं आहे की या भारत देशामध्ये लोकशाही आहे, लोकशाही आता हे आपल्यासमोर सर्व पत्रकार बंधूंना दिसते की लोकशाही आहे का हुकुमशाही आहे. कारण की या ठिकाणी भारतामध्ये सर्वत्रीकडे लोकशाही मार्गाने आपला देश चालत आहे आणि या जळगावमध्ये शासन आणि प्रशासन हे आमच्या समाजावर, कोळी जमातीवर हुकुमशाही लादत आहेत. हे का? या शासनाला आमचा एकच इशारा आहे. त्यांनी आम्हाला डायरेक्ट सांगितलं की आम्ही तुम्हाला या ठिकाणी बसू देणार नाही आणि तुम्हाला इथं मंडपसुद्धा टाकू देणार नाही. आम्हाला तर मंडप पण नको, आम्ही खाली मातीवर बसायला तयार आहेत, पण आमच्या मागण्या पूर्ण व्हायला पाहिजे. आणि ही
गेल्या वेळी पण तुम्ही 26 दिवस आंदोलन केलं होतं, पालकमंत्र्यांनी तुमचं उपोषण सोडवलं होतं, त्यावेळेस त्यांनी आश्वासन पण दिले होते, ते आश्वासन पूर्ण झाले नाही का? एक पण मागणी पूर्ण झाली का?
पालकमंत्री साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की तुमच्या आम्ही मागण्या सर्व पूर्ण करू, पण पालकमंत्री साहेबांनी फक्त आमच्या तोंडाला पाणी पुसले व आमची कुठलीही मागणी पूर्ण केलेली नाही. फक्त आमच्या समाजाची दिशाभूल करत आहेत व आमच्या समाजाचे त्यांना मतं कसे मिळतील हे फक्त ते पाहत आहेत.
आता पुढचा पुढचा पवित्रा काय
त्यांच्या हातून पण समिती स्थापन करण्यात आली होती. पुढचा पाऊल पवित्रा काय असणार आहे?
त्यांच्या हातून जे समिती स्थापन करण्यात आले होते प्रांत कार्यालयामध्ये, त्या प्रत्येक प्रांतांनी फक्त दिशाभूल केली व ज्या वेळेस आमच्या समितीचे लोक तिथं जायचे त्यांना फक्त बसून ठेवायचे व त्यांना कुठल्याही प्रकारचं मार्गदर्शन करायचे नाही व आमच्या मागण्या मान्य करत नव्हते.
आता समजा या
नाही, ज्या पद्धतीने तुम्ही आरोप केला आहे की तुमच्या, परंतु तुम्हाला आंदोलन बसू दिलं जात नाही प्रशासनाकडून, तुमच्या सगळ्या मागण्या म्हणजे परवानग्या रद्द करण्यात आल्या असंही तुम्ही म्हणताय, काय नेमकं प्रकार?
जिल्हाधिकारी साहेबांनी आयुक्त साहेबांना व पोलीस प्रशासनांना सांगितलं की यांना या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसू द्यायचं नाही, त्यांना दुसऱ्या ठिकाणी बसू द्यायचं. पण आपल्या महापालिकेचे आयुक्त यांनी आम्हाला जिल्हाधिकार्यालयासमोर बसण्याची परवानगी दिलेली आहे व रीतसर त्यांनी आमच्याकडनं जे काही त्यांचीवाली फी असेल ते फी घेतलेली आहे
कोणी?
महापालिका आयुक्तांनी.
बरं, आता तुमच्या यावेळेस परत तुम्ही त्याच मागण्यांसाठी बसलेले आहेत. आता जर मागण्या मान्य नाही झाल्या यावेळेस पण तर पुढचा पवित्रा काय असणार आता?
हो, ज्या आमच्या जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणून उठणार नाही. जरी आमचा प्राण गेला तरी आम्ही या जागेवरून हलणार नाही.
नाव सांगा.
माझं नाव पुंडलिक सोनवणे, उपोषणकर्ता, जळगाव.
पुन्हा कोळी समाजाला आंदोलन करण्याची वेळ आली आहे, तुमच्या कुठल्याही मागण्या मान्य झालेल्या नाही, काय सांगाल?
सर्वप्रथम मी आपले मान्य जिल्हाधिकारी साहेब, पोलीस प्रशासन व महानगरपालिका या प्रशासनाचा तिन्ही संस्थांचा मी जाहीर निषेध करतो. या तिघ संस्था कोणाच्या तरी राजकीय दबावापोटी आम्हाला परमिशन नाकारत होते आहे आणि आम्ही ऑलरेडी परमिशन काढलेली आहे. हा पहिला विषय. दुसरा विषय, जे 2 महिने यांनी आम्हाला आश्वासन दिलं की 2 महिन्यामध्ये आम्ही तुमचे जातीचे दाखले सुलभरित्या तुमच्या हातामध्ये देऊ, पण हे म्हणजे सपशेल अपयशी ठरलेले आहे. आणि आमच्या त्याच मागण्या आहेत की आदिवासी टोकरी कोळी ही जी आमची जमात आहे, आमच्या सगळं जमात बांधवाला जातीचा दाखला हातामध्ये मिळायला पाहिजे सुलभरित्या. आणि दुसरा विषय आहे की जे आमची व्हॅलिडिटीचा विषय आहे तो सुद्धा आम्हाला सुलभरित्या मिळाला पाहिजे. हे आमच्या 2 मागण्या आहेत. तरीसुद्धा हे जे काही राजकीय षडयंत्र आमच्या आदिवासी कोळी जमातीसोबत खेळलं जात आहे, आज आम्हाला तुम्ही मंडप टाकू देत नाही, आज आम्हाला मातीमध्ये बसण्यासाठी तुम्ही आम्हाला इथे हे करून टाकलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जे काही राजकीय यंत्रणा असतील, जे काही शासन असेल, हे सरकार असेल, यांना आम्ही मातीत लोळवण्याशिवाय शांत बसणार नाही, अशी मी आपल्यातर्फे शासनाला निषेध व्यक्त करतो.
प्राध्यापक भाऊसाहेब सोनवणे.
बाबासाहेब आंबेडकरांची यांच्या विजय असो. या सरकार आम्हाला नुसतं खोटं आश्वासन देत आहे. आम्हाला सरसकट टोकडे कोळी सर्टिफिकेट मिळावे ही जी आम्हाला शासनाला विनंती आहे. आणि ना दिल्यास आम्ही इथे मरण त्याग करू, पण आम्ही घेतल्याशिवाय उठणार नाहीत. एवढेच मी दोन शब्द बोलतो.
तुमच्या मागण्या काय आहेत आता यावेळेस?
आमच्या मागण्या, आमचे जे कोळी व आदिवासी लोक आहेत यांना सरसकट टोकडे कोळी प्रमाणपत्र मिळावं. आजपर्यंत आमचे भविष्य खराब झालेलं आहे, आमच्या मुलाबाळांचे भविष्य खराब झालं नको पाहिजे, ही माझे म्हणणं आहे. दुसरा ना आम्हाला सरसकट टोकरं कोळी मिळावे. आम्हाला फक्त बापाचा दाखला, आजोबाचा दाखला व त्याच्या स्वतःचा दाखला आणि सरपंच पोलीस पाटलाचे लिखी, बस याच्यावर आम्हाला प्रांत साहेबांना सरसकट टोकडे कोडी द्यावे.
आता किती किती जण आजपासून आमरण त्या उपोषणाला बस?
आम्हाला फक्त दोनच जण उपोषणाला बसताय, पुंडलिक सोनवणे आणि प्रभाकर कोळी. मी स्वतः आम्ही उपोषणाला बसताय. ज्यापर्यंत मला टोकरे कोळी सर्टिफिकेट आमच्या समाजाचे मिळत नाही त्यापर्यंत मी इथून उठणार नाही. आणि मी जर मेलो तरी चालेल, आणि मी जर मेलो तर कलेक्टर साहेबांच्या सामान्य मला अग्निडाग देऊन द्यावा. ही
अन्नत्याग, पाणीत्यागाचं सगळं उपोषण आहे का? काय काय नेमकं तुमचं
अन्न त्याग केलेला आहे 4 दिवस, आणि 4 दिवसापासून आम्ही पाणी पण सोडून देणार आहेत.
नाव?
Prabhakar Raghunath Koli, Bhokar.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.